भाग 1 संविधान सभेची निर्मिती आणि त्याची रचना, हा आपण हा टॉपिक करू. ठीक आहे, काय म्हणताय, संविधान सभेची रचना कोणत्या योजनेअंतर्गत झाली होती? संविधान सभेची रचना कोणत्या योजनेअंतर्गत झाली होती? ती झाली होती कॅबिनेट मिशन योजनेअंतर्गत. ठीक आहे, थोडंसं डिटेलमध्ये बघू याचं. एक मिनिट गाईज. ठीक आहे, बघा, कॅबिनेट मिशन योजना अंतर्गत झाली होती. स्पष्टीकरण काय, कॅबिनेट मिशन योजना 1946 केव्हा आली होती? ही आली होती 1946 ला आली होती. त्या शिफारसीनुसार संविधान सभेची स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे, नेक्स्ट काय म्हटलंय, कॅबिनेट मिशन योजनेनुसार संविधान सभेतील एकूण सदस्य संख्या किती होती? एकूण किती होती? 389. आणि आठवण ठेवा, ही माहित आहे का, प्रत्येक 10 लाख आहे ना, प्रत्येक 10 लाख याच्या आधारावर एक होती. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक 10 लाख आहे ना त्याच्या आधारामागे एक होती. ठीक आहे, ओके, नेक्स्ट. ठीक आहे ना, बघा प्रत्येक 10 लाखाच्या मागे एक होती. नेक्स्ट काय म्हटलं, स्पष्टीकरण, एकूण 389 सदस्यापैकी 296 बघा 296 हे कुठे होते? हे ब्रिटिशांचे होते. आणि 93 किती होते, म्हणजे जे हैदराबाद संस्थान वगैरे आहे ना तिथून हे होते, किती 93 संस्थानातील राखीव होते. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, संविधान सभेतील ब्रिटिश भारतासाठी किती जागा निश्चित करण्यात होता? बघा हाच प्रश्न विचारलाय, सांगितलं आहे ना 296 ब्रिटिश भारतासाठी किती होते? 296 होते. आणि 93 किती होते? हे होते राखीव संस्थानासाठी. कशासाठी होते? राखीव संस्थानासाठी. ठीक आहे, चला बघा समोर, एक मिनिट गाईज, मी कलर चेंज करतो. थोडंसं डिटेल बघून घेऊ याचं. हा, काय म्हटलं स्पष्टीकरण, 296 यापैकी 292 जागा प्रांतमधून होते. ठीक आहे ना, प्रांतमधून जसं विचारलं त्यांनी, बघा सगळ्यात अगोदर ब्रिटिश विचारलं, ठीक आहे ना, ब्रिटिशमध्ये किती होते? 296. ठीक आहे, आणि मग त्यांनी विचारलंय की प्रांतामधून किती होते. ठीक आहे ना, प्रांतामधून किती होते? ते होते 292. ठीक आहे, 292. आणि जे 4 जागा मुख्य आहे ते होते माहिती आहे का, आठवण ठेवा, हे जे आहे ना हे ABCD म्हणून आठवण ठेवा, तुम्हाला लवकर आठवण राहील, ABCD. ठीक आहे ना, ए वरून होते तुमचं अजमेर, ए वरून काय होते तुमचं अजमेर. ठीक आहे, मग बी वरून होते तुमचं काय होते बलुचिस्तान. ठीक आहे ना, बी वरून काय होते तुमचे बलुचिस्तान. सी वरून काय होते तुमचं कुर्ग, सी वरून तुमचे काय होते कुर्ग, आणि डी वरून होते तुमचं दिल्ली. बस हे आठवण ठेवा तुम्ही, ABCD, तुम्हाला लवकरात लवकर ते आठवण राहील. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न काय म्हणतात, संविधान सभेतील संस्थानासाठी किती जागा होता? बघा आता सांगितलं इथं बघा, संस्थानासाठी किती होता, एक मिनिट गाईज, हा क्लिक करू देतो. हा बघा, हा ठीक आहे. संस्थानासाठी किती दिलं होतं त्यांनी? संस्थानासाठी त्यांनी दिले होते 93 दिले होते. बघा एक वेळेस करून घेऊ आपण डिटेलमध्ये. ब्रिटिशसाठी किती होती? 296, त्याच्यापैकी 4 इकडे होती आणि 290 किती होती? सॉरी 292 हे होती प्रांतासाठी. हे कशासाठी होती? प्रांतासाठी. ठीक आहे, चला नेक्स्ट. नेक्स्ट प्रश्न काय म्हणताय की संविधान सभेसाठी निवडणुका कधी झाल्या होत्या? संविधान सभेसाठी निवडणुका कधी झाल्या होत्या? ते झाल्या होत्या जुलै ऑगस्ट मध्ये किंवा 1946 जुलै ऑगस्ट मध्ये झाली होती. स्पष्टीकरण बघा, ब्रिटिश सरकारने ब्रिटिश भारतासाठी 292 जागासाठी जुलै ऑगस्ट म्हणजे यांचा मदत झाली होती या महिन्यामध्ये. आणि कोणत्या वर्षी झाली होती? 1946 मध्ये. ठीक आहे. आणि कॅबिनेट मिशन पण केव्हा आला होता? हा पण तेव्हाच आला होता कॅबिनेट मिशन. ओके ठीक आहे. आता विचारला काँग्रेसला किती जागा मिळाली होती संविधान सभेमध्ये. ठीक आहे, तो पण आपण करून घेऊ. बघा नेक्स्ट काय म्हटलंय, संविधान सभेच्या निवडणुकीत काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला, ठीक आहे ना, मला सांगा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? ती झाली होती 28 डिसेंबर, ठीक आहे ना, किती? 28 डिसेंबर 1885 ला. ठीक आहे, 1885 ला कुठे झाली होती? मुंबई. ठीक आहे ना. बघा संविधान सभेच्या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला किती जागा मिळाले होते? बघा ते मिळाले होते 208. ठीक आहे, स्पष्टीकरण बघा, काँग्रेसने 208 जागावर विजय मिळवला, तर मुस्लिम लीगने किती होता? 93. आणि मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली आहे? ही झाली आहे 1906 ला. कुठे? ढाका. ठीक आहे ना. नेक्स्ट, एक मिनिट गाईस, कलर. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हटलंय हे बघा, हा पुन्हा आला. मी काय केलंय की रिव्हिजन सारखं म्हणजे पीडीएफ बनवलाय की एक क्वेश्चन जर वरती झाला तर त्याचं रिव्हिजन तुम्हाला खाली आला पाहिजे. संविधान सभेच्या निवडणुकीत मुस्लिम लीगला किती जागा होते? ती होते 93. 208 कोणाला होते? ही होती काँग्रेसला. 208 काँग्रेसला होती. हे कोणाला होती? ही मुस्लिम लीगला होती. ठीक आहे ना. आणि 15 किती होते संविधान सभेत? महिला किती होते? महिला होते 15. ठीक आहे ना, हे असं आठवण ठेवायचं. नेक्स्ट स्पष्टीकरण, मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या मागणीसाठी संविधान सभेचा बहिष्कार केला. त्यांचं काय होतं की ते म्हणत होते की पाकिस्तानला स्वतंत्र संविधान पाहिजे, म्हणजे त्यांचे स्वतंत्र संविधान पाहिजे, त्यांना स्वतंत्र संविधान पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे, चला नेक्स्ट जाऊ आपण. काय म्हटलंय, संविधान सभेतील सर्वात मोठा समुदाय कोणता? तो माहिती आहे तुम्हाला, तो होता हिंदू. ठीक आहे ना, हिंदू हा संविधान सभेतील सर्वात मोठा समुदाय होता, परंतु विविध धर्म, जाती आणि समुदायाचे प्रतिनिधित्व सभेमध्ये उपस्थित होते. ओके, एक मिनिट गाईज.
हा क्वेश्चन बघा, हा क्वेश्चन संविधानमध्ये खूप जास्त वेळा आलाय. काय म्हटलंय की संविधान सभेमध्ये महिलांची संख्या किती होती, महिला सदस्यांची, ती होती 15. हा मोस्ट इम्पॉर्टंट आलाय. ठीक आहे, स्पष्टीकरण, संविधान सभेत एकूण 15 महिला सदस्य होता. ठीक आहे, चला नेक्स्ट, थोडस आपण क्वेश्चन डिटेल मध्ये पण करू. काय म्हटलंय, संविधान सभेच्या स्थापनेचा उद्देश काय होता? संविधान सभेच्या स्थापनेचा उद्देश काय होता ते माहिती आहे का? तर भारताचे स्वातंत्र्य जाहीर करणे हा होता का? नाही. ठीक आहे ना, भारतासाठी नवीन संविधान तयार हाच होता. भारतासाठी नवीन संविधान तयार करणे, पाकिस्तानची निर्मिती नाही, प्रांतीय सरकार नाही, भारतासाठी नवीन संविधान तयार करणे हा उद्देश होता. कोणाचा? संविधान सभेचा उद्देश. ठीक आहे, स्पष्टीकरण बघून घ्या. संविधान सभेच्या मुख्य उद्देशात स्वतंत्र भारतासाठी एक सर्वसमावेशक संविधान तयार करणे. ठीक आहे, नेक्स्ट, एक मिनिट गाईज, क्लिक होणार रे बाबा. हा, ठीक आहे. आता इथून बघा, इथून पार्ट 2 चालू झालाय. काय म्हटलंय, भाग 2, संविधान सभेची कार्यपद्धती आणि कामकाज. म्हणजे संविधान सभेचं कार्यपद्धती वगैरे कामकाज वगैरे कसं झालं बघा. संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? इथे माहिती आहे का, 2 बैठक झाली होती. एक झाली होती 9 तारखेला आणि दुसरी झाली होती 11 तारखेला. तर 9 तारखेला जी होती ती होती म्हणजे ती पहिली बैठक होती, ती होती पहिली बैठक. ठीक आहे ना. आणि 11 तारखेला झाली होती ती होती तुमची दुसरी बैठक. ती कोणती होती ती, एक मिनिट गाईस, ती होती तुमची दुसरी बैठक. तर जी पहिली बैठक आहे इथे माहिती आहे का, संविधान सभेसाठी म्हणजे अध्यक्ष कोणाला ठेवायचं आहे ते कन्फर्म नव्हतं. मग काय केलंय, इथे जे फ्रान्सची पद्धती आहे, कोणती वरिष्ठ पद्धती, म्हणजे जो वरिष्ठ असेल ना संविधान सभेमध्ये त्याला अध्यक्ष बनवलं. म्हणजे तो स्टार्टिंगला अध्यक्ष होता पण तो अस्थायी होता. ठीक आहे ना, अस्थायी अध्यक्ष होता. आणि तो कोण होते अस्थायी अध्यक्ष, मला कमेंट करून सांगा. ठीक आहे ना. आणि 11 तारीखला मग माहित आहे का परमानंट अध्यक्ष चुनण्यात आले आणि ते कोण होते, ते होते राजेंद्र प्रसाद. ठीक आहे ना, राजेंद्र प्रसाद. ठीक आहे ना. बघा इथे पहिली बैठक केव्हा झाली होती, 9 डिसेंबर 1946 ला. ठीक आहे ना, 9 डिसेंबर 1946 ला. स्पष्टीकरण, संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्लीत झाली होती. हा विचारू शकतो की संविधान सभेची पहिली बैठक कुठे झाली होती, ती कुठे झाली होती, ते दिल्लीमध्ये झाली होती. ठीक आहे ना. हे बघा याच्या खाली दिलाय जर ऑप्शन, मी जो क्वेश्चन विचारला होता त्याचा ऑप्शन खाली दिलाय. चला बघा, काय म्हटलंय प्रश्नामध्ये बघा, संविधान सभेच्या पहिल्या बैठकीचे तात्पुरते अध्यक्ष, मी सांगितलं ना तात्पुरते अध्यक्ष कोण होते, राजेंद्र प्रसाद होते का? नाही. जवाहरलाल नेहरू होते का? नाही. हा, राजेंद्र प्रसाद हे परमानंट होते, हे परमानंट होते. ठीक आहे ना. BN राव होते का? नाही. हे BN राव हे सलाहकार होते संविधान सभेचे, सलाहकार.
ठीक आहे. आणि जवाहरलाल नेहरू हे झेंडा समितीचे अध्यक्ष होते, झेंडा समितीचे अध्यक्ष होते. आणि जवाहरलाल नेहरू माहिती आहे का, हे प्रथम गृहमंत्री, गृहमंत्री नाही, गृहमंत्री तर सरदार वल्लभभाई पटेल आहे, सरदार वल्लभभाई पटेल आहे. ठीक आहे ना. त्याच्यानंतर बघा जे आन्सर होते कोणतं होतं आपलं, सच्चिदानंद सिन्हा यांना काऊन बनवलं गेलं होतं हे त्यावेळेस माहिती आहे का, जास्त म्हणजे वरिष्ठ नेते होते, म्हणजे काय होते, वरिष्ठ नेते होते. स्पष्टीकरण, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे भारतीय संविधान सभेतील ज्येष्ठ, सांगितलं ना वरिष्ठ होते असल्याने त्यांना फ्रेंच पद्धतीनुसार, मी सांगितलं ना फ्रेंच पद्धतीनुसार तात्पुरते अध्यक्ष बनवण्यात आले. मग संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? ठीक आहे ना, ही निवड झाली माहिती आहे किंवा 11 डिसेंबरला, 11 डिसेंबर 1946 ला, म्हणजे हे झाली होती सेकंड मीटिंग मध्ये. केव्हा झाली होती ही? सेकंड मीटिंग मध्ये झाली होती. एक मिनिट गाईज, होणार रे बाबा. चला बघा कोण होते सेकंड. बघा हे तर झाले तुमचे अस्थायी अध्यक्ष, ठीक आहे. आणि सरदार वल्लभभाई हे प्रथम गृहमंत्री होते, प्रथम गृहमंत्री. आठवण ठेवा, यांनीच माहिती आहे का खूप सारे संस्थानांना भारतामध्ये विलय केलेला आहे, ठीक आहे ना. आणि आपला आन्सर काय आहे की जे परमानंट अध्यक्ष होते संविधान सभेचे, संविधान सभेचे परमानंट अध्यक्ष कोण होते, ते होते राजेंद्र प्रसाद. यांची मीटिंग केव्हा झाली होती? ही मीटिंग झाली होती 11 डिसेंबर 1946 ला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. कोणती? स्थायी अध्यक्ष. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे काय आहे, भारताचे फर्स्ट प्रधानमंत्री आहे की राष्ट्रपती आहे, मला सांगा बरं कमेंट करून. चला ठीक आहे, आपण जाऊ नेक्स्ट क्वेश्चन कडे. बघा, हा संविधान सभेचे उपाध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे उपाध्यक्ष कोण होते? एक होते तुमचे HC Mukherjee आणि VT Krishnamachari. VT Krishnamachari. बघा स्पष्टीकरण, AC Mukherjee आणि VT Krishnamachari हे संविधान सभेचे दोन उपाध्यक्ष होते, ठीक आहे ना. बघा मी सांगतो उपाध्यक्ष काऊन निवडलं गेलं होतं की जेव्हा मीटिंग होती फर्स्ट वाली 9 डिसेंबर 1946 ला जी मीटिंग होती तर ती तर पार पडली होती, पण दुपारी काय झालं की हे जे आहे आपलं जे फर्स्ट अध्यक्ष होते, कोण फर्स्ट अध्यक्ष जे होते ना, त्यांची माहिती आहे का तब्येत खराब झाली होती, त्यांची तब्येत खराब झाली होती. म्हणून काय केलं होतं, यांची तब्येत खराब झाल्यामुळे एक अध्यक्ष दुपारी बनवलं होतं उपाध्यक्ष, ठीक आहे ना. जे HC Mukherjee यांना दुपारी अध्यक्ष बनवण्यात आलं होतं, ठीक आहे. मग पहिल्या अध्यक्ष वेळेस पण सुद्धा जेव्हा फर्स्ट मीटिंग होती तेव्हा HC Mukherjee बनले होते आणि सेकंड मीटिंग मध्ये उपाध्यक्ष कोण होते, कृष्णमाचारी. म्हणून आठवण ठेवा, हे दोन्ही माहिती आहे का संविधान सभेचे उपाध्यक्ष आहे, ठीक आहे. चला ते होणार आहे बाबा, माऊस कुठे गेलाय, एक मिनिट गाईज. हा एक मिनिट गाईज, एक मिनिट गाईज, थोडासा नेटचा इश्यू येतो ते. कनेक्ट. ठीक आहे गाईज, एक मिनिट. हा, कुठे होतं आपण? हे होतं ना. ठीक आहे, बघा काय म्हटलंय, उद्दिष्टांचे सराव म्हणजे ऑब्जेक्टिव्ह रिलेशन संविधान सभेत कोणी मांडला होता? ते मांडलं कोणी होतं? बघा, उद्देशिका आहे ना, ते पण कोणी मांडलं होतं ते पण माहिती आहे का? जवाहरलाल नेहरू यांनीच उद्देशिका मांडली होती. राजेंद्र प्रसाद काय होते? हे होते संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष, संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष. बी आर आंबेडकर काय होते? हे संविधान सभेचे निर्माता आणि काय होते ते? कायदे मंत्री. काय होते ते? कायदे मंत्री होते. ठीक आहे. सरदार वल्लभभाई काय होते? प्रथम गृहमंत्री. ठीक आहे. यांना भारताचे लोहपुरुष आणि बिस्मार्क म्हणून सुद्धा ओळखले जाते. ठीक आहे ना. आणि सरदार वल्लभभाईला जे सरदार उपाधी आहे ती माहिती आहे का? बारदोलीची जी महिला आहे त्यांनी दिली होती 1928 मध्ये. ओके. आणि यांचा पुतळा कुठे आहे? एकता म्हणजे यांचे 31 ऑक्टोबर हे केव्हा येतो, यांचा जन्मदिवस आहे. आणि यांचा पुतळा कुठे आहे? ते आहे गुजरातमध्ये. ओके, चला ठीक आहे, नेक्स्ट. बघा स्पष्टीकरण बघूया. जवाहरलाल नेहरू यांनी 13 डिसेंबर 1946 ला रोजी उद्दिष्टांचे ठराव मांडला, जो नंतर भारतीय संविधानाच्या प्रस्तावना बनला. ठीक आहे. उद्दिष्टांचे ठराव संविधान सभेत कधी मांडला गेला? हा क्वेश्चन इथे आलाय, आहे का तोच? एक मिनिट, उद्दिष्टांचा ठराव म्हटला रे, सॉरी सॉरी, एक मिनिट चुकलंय माझं. ठीक आहे ना, सांगून देतो. याचा आन्सर आहे 22 जानेवारी 1946 ला. ठीक आहे. हा ठराव संविधान सभेने 22 जानेवारी 1946 ला स्वीकारला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊ. हे फर्स्ट टाइम मी लॅपटॉपवर क्लास घेत आहे ना, म्हणून थोडंसं शेड्यूल करायला मला थोडंसं शिकायला वेळ लागेल. चला ठीक आहे, काही नाही. संविधान सभेचे संवैधानिक सल्लागार कोण होते? संविधान संवैधानिक सल्लागार कोण होते ते सांगा. बघा ऑप्शन मध्ये काय, B R Ambedkar, K M Munshi, B N Rao की सरदार वल्लभभाई पटेल. खूप इझी क्वेश्चन आहे. आता मी डायरेक्ट माहिती आहे का पहिल्या क्वेश्चनला त्याचा आन्सर सांगितलं होतं, जर तुम्हाला माहित असेल तर. सगळ्यात पहिले जे आपण क्वेश्चन झालं होतं ना, त्यात सांगितलं होतं की बी एन राव हे संविधान सभेचे काय होते, सल्लागार होते म्हणून. बघा हे जे बी एन राव आहे ना, हे संविधान सभेचे कायदेशीर आणि संविधान सल्लागार. हा क्वेश्चन सगळ्यात जास्त येतो प्रश्न आता TCS ला, की संविधान सभेचे सल्लागार कोण होते. ठीक आहे, नेक्स्ट, संविधान सभेचे राष्ट्रध्वज म्हणजे तुमचा जे झेंडा आहे तो कधी स्वीकारला गेला, आणि राष्ट्रध्वजची म्हणजे हे लंबाई किती असते, लंबाई असते 3 आणि चौडाई किती असते, ती असते 2. आणि राष्ट्रामध्ये किती कलर असतात, एक असतात 4 कलर, एक असतात केसरी, ठीक आहे ना. मग असतो एक पांढरा, एक हिरवा असतो आणि एक असतो निळा, ठीक आहे ना. आणि याच्यामध्ये किती तिल्ली असतात? ते असतात 24 तिल्ली, ठीक आहे ना. हे केव्हा स्वीकारलं गेलं हे आठवण ठेवा, 22 जुलै 1946 ला स्वीकारला गेलंय, ठीक आहे. स्पष्टीकरण, संविधान सभेने 22 जुलै 1947 ला भारताचा राष्ट्रीय ध्वज स्वीकारला. ओके, नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ. काय म्हटलं आता बघा, संविधान सभेचे राष्ट्रीय गीत ते काय होतं? राष्ट्रीय ध्वज होतं. म्हणजे जे आपला जो झेंडा आहे तो झेंडा केव्हा स्वीकारला गेला होता? 22 जुलैला, 22 जुलैला, ठीक आहे. आता काय विचारलंय? राष्ट्रगीत. राष्ट्रगीत कोणतं आहे आपलं आणि राष्ट्रीय गान कोणतं आहे मला सांगा बरं, ठीक आहे ना. 24 जानेवारी 1950 ला हे स्वीकारला गेलं होतं. स्पष्टीकरण बघा, संविधान सभेने 24 जानेवारी 1950 ला भारतीय राष्ट्रीय गान जनगणमन. आठवण ठेवा, जो राष्ट्रीय गान आणि राष्ट्रीय गीत हे दोन्ही वेगवेगळे आहे. राष्ट्रीय गीत जनगणमन आणि राष्ट्रीय गान आहे वंदे मातरम. काय? वंदे मातरम, ठीक आहे. चला नेक्स्ट, हा बघा आलाय. काय म्हटलंय? संविधान सभेने राष्ट्रीय गान, राष्ट्रीय गान म्हणजे काय होते? ते आपले होते वंदे मातरम. वंदे मातरम हे केव्हा स्वीकारलं गेलं होतं? हे स्वीकारलं गेलं होतं 24 जानेवारी 1949 ला. 22 जुलैला काय होतं? इथे झेंडा स्वीकारला गेला, इथे आपलं ते स्वीकारलं गेलं, म्हणजे काय? राष्ट्रीय गान, ठीक आहे ना. स्पष्टीकरण, संविधान सभेने 24 जानेवारी 1950 रोजी भारताचे राष्ट्रीय गान वंदे मातरम स्वीकारले. ओके, नेक्स्ट, आता बघा तिसरं पार्ट. तिसरं पार्ट मध्ये काय आहे? भाग महत्वाच्या समित्या आणि त्यांचे अध्यक्ष, हा महत्वाचा पार्ट आहे, ठीक आहे. हा जास्त येतो पेपरला. संघ संविधान समितीचे संघ, बघा आठवण ठेवा, जिथे पण संघ आहे मॅक्झिमम संघ आणि झेंडा याचे अध्यक्ष कोण आहे? संघ आणि झेंड्याचे हे राहील तुमचे जवाहरलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू, ठीक आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे झाले आपले स्थायी अध्यक्ष. जवाहरलाल नेहरू मी सांगून दिलं आता, ठीक आहे. सरदार वल्लभभाई यांनी भारतात म्हणजे जे संस्थान आहे त्यांच्या एकत्रीकरणासाठी खूप काम केलं आहे, ठीक आहे. हैदराबाद वगैरेला यांनीच केलं आहे, हैदराबाद आणि जम्मू काश्मीरला, ठीक आहे. डॉक्टर BR Ambedkar हे संविधान सभेचे जनक आणि कायदे मंत्री होते, ठीक आहे, कायदे मंत्री. ओके, बघा नेक्स्ट, जवाहरलाल नेहरू आपला आन्सर झाला होता. जवाहरलाल नेहरू हे संघ समितीचे अध्यक्ष होते, ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न काय म्हटलाय की संघ संविधान समिती, बघा इथे संघ अधिकार आहे ना, इथे संघ संविधान समिती आहे. पण मी सांगितलं ना की मॅक्झिमम ठिकाणी जिथे पण संघ आहे त्याचा आन्सर तुमचं काय राहील? मॅक्झिमम ठिकाणी जवाहरलाल नेहरूच राहील, ठीक आहे. स्पष्टीकरण बघा, जवाहरलाल नेहरू हे संघ संविधान समितीचे अध्यक्ष होते.
नेक्स्ट काय म्हटलंय? प्रांतीय संविधान समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा, इतके आहे प्रांत, प्रांताच्या मॅक्झिमम ऑप्शन तुमचे सरदार राय, कारण यांनीच माहिती आहे का जोडण्याचं काम केलं होतं. जे सरदार वल्लभभाई पटेल आहे यांनीच माहिती आहे का मॅक्झिमम जे संस्थान आहे ना त्यांचं विलीनीकरण यांनी भारतात केलं होतं. एक हैदराबाद झालं, जम्मू काश्मीर झालं. ठीक आहे, आता याचा आन्सर करायला सरदार वल्लभभाई पटेल प्रांतीय समितीचे अध्यक्ष होते. आता सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आलाय, हा सगळ्यात जास्त प्रश्न येतो संविधानमध्ये की मसुदा, मसुदाला माहिती आहे का ड्राफ्टिंग म्हणतात आणि प्रारूप सुद्धा म्हणतात. हे तीन पैकी तुम्हाला काहीही एक विचारू शकतात. एक तर मसुदा समितीचे अध्यक्ष विचारू शकतात किंवा ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष विचारू शकतात किंवा प्रारूप समितीचे अध्यक्ष विचारू शकतात. ठीक आहे ना. आणि या तिघांचा आन्सर कसतो जे भारताचे कायदे मंत्री आहेत म्हणजे BR Ambedkar, BR आंबेडकरचे. स्पष्टीकरण काय? डॉक्टर BR Ambedkar यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष होते म्हणून त्यांना भारतीय संविधान सभेचे जनक, हा पण सुद्धा क्वेश्चन आहे की भारतीय संविधान सभेचे जनक कोणाला म्हटले जाते, ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे. आता मसुदा समितीची स्थापना केव्हा झाली होती? ही झाली होती 29 ऑगस्ट 1946 ला, 29 ऑगस्ट 1947 ला झाली होती. आणि याच्यामध्ये माहिती आहे का 7% होते, एक होते अध्यक्ष बाबासाहेब आणि बाकी होते 6%. आणि हे कसं झाले ती ही संविधान सभेचे जे मसुदा आहे म्हणजे ड्राफ्ट आहे ते संविधान सभेचे जे ड्राफ्ट आहे ते तयार करण्यासाठी यांची झाली होती, समिती तयार झाली होती. हे बघा, हे सांगून दिलं मी सगळं. आणि हे पण सांगितलंय की मसुदा समितीचे किती सदस्य होते, एकच लाईन मध्ये सांगून दिलंय मी. मसुदा समितीत एकूण सदस्य संख्या किती होती, ती होती तीच मग सांगितलं मी, 7 होती. एक म्हणजे होते डॉक्टर BR Ambedkar साहेब जे अध्यक्ष होते आणि बाकी 6% होते. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, ते होते बाबासाहेब आणि बाकी सदस्य 6, 6 + 1 हे मिळून झाले तुमचे 7 सदस्य. ओके, बघा काय म्हटलंय, मसुदा समितीचे अध्यक्ष सदस्य खालीलपैकी कोण नव्हते? एन गोपालस्वामी हे होते, अल्लादी कृष्णस्वामी हे सुद्धा, के मुंशी, हा सरदार वल्लभभाई पटेल नव्हते, हे त्यावेळेस प्रांत समितीचे अध्यक्ष होते. ठीक आहे ना. सरदार वल्लभभाई पटेल हे मसुदा समितीचे अध्यक्ष नव्हते, ते प्रांतीय भारतीय संविधान समितीचे अध्यक्ष होते. ओके, नेक्स्ट काय म्हटलंय, मूलभूत अधिकार आणि अल्पसंख्याक, मूलभूत अधिकार आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? ते होते सरदार वल्लभभाई पटेल. जवाहरलाल नेहरू कोणते होते? हे झेंडा समितीचे होते आणि प्लस संघ, आठवण ठेवा, झेंडा प्लस संघ. BR Ambedkar कोणते होते? हे होते तुमचे प्रारूप समितीचे ड्राफ्टिंग, प्रारूप ड्राफ्टिंग आणि मसुदा समितीचे. ठीक आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पण येईल समोर. सरदार वल्लभभाई पटेल हे तुमचं आन्सर झालं आणि हे प्रथम राष्ट्रपती होते कोणाचे? भारताचे. स्पष्टीकरण बघा, सरदार वल्लभभाई पटेल हे समितीचे अध्यक्ष होते आणि या समितीच्या 2 उपसमित्या होत्या. ठीक आहे ना, 2 उपसमित्या होत्या. नेक्स्ट काय म्हटलंय नेक्स्ट, अल्पसंख्याक समितीचे उपाध्यक्ष कोण होते? हे होते HC Mukherjee. आणि हेच माहिती का, HC Mukherjee हे प्रथम उपाध्यक्ष होते संविधान सभेचे सुद्धा. ठीक आहे, अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष HC Mukherjee होते. नियम व प्रक्रिया हा सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट, नियम व प्रक्रिया समितीचे अध्यक्ष कोण होते? ठीक आहे, नियम व समितीचे अध्यक्ष कोण होते? हा आला आन्सर आपला. एक मिनिट, क्वेश्चन वरतीच घेऊन घेतो मी डायरेक्ट, मग आपल्याला सरळ क्वेश्चन घेऊन. हा, नियम समितीचे अध्यक्ष कोण होते? ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आठवण ठेवा, ट्रिक बघा मी कशी आठवण ठेवली होती बघा. भारतात जे नियम आहे तो कोण बनवणार? जो सगळ्यात मोठा व्यक्ती आहे, आणि सगळ्यात मोठा व्यक्ती त्यावेळेस कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. असं आठवण ठेवलं थोडंसं ट्रिकच्या माध्यमाने तर लवकर आठवण होते. ठीक आहे, नेक्स्ट पार्ट बघा. नेक्स्ट पार्ट काय, संविधानाचा स्वीकार आणि अंमलबजावणी, हा पार्ट करून घेऊ आपण. ठीक आहे, हा पार्ट राहू देतो. ठीक आहे, यापासून माहिती आहे का आपण उद्या करू. ठीक आहे, चला एवढंच. ठीक आहे, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.